नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, हा पंचगंगा गौरव सुपर गावरान वांग्याचा प्लॉट आहे आपला, सहा महिन्यापासून चालू आहे. तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट आल्या की अं, दादा प्लॉट आमचं माल खूप- खूप कमी निघू राहिले, वांग्याचे रेट तर खूप वाढलेली. तर मित्रांनो, आता प्लॉट जुने झालेले आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एक ड्रिंचिंग घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला इलेट घ्याय इलेट घ्यायचं आहे मित्रांनो. इलेटमध्ये फॉसिटल ऐंशी टक्के अल्युम अल्युमिनियम हा आंतरप्रवाही बुरशीनाशक घटक आहे. त्याला जोड आपल्याला अँट्रोकॉल घ्यायचा आहे. अँट्रोकॉलमध्ये प्रोपेनब सत्तर टक्के हा कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणारे बुरशीनाशक हा घटक आहे. मित्रांनो, बरेचसे पाऊस भरपूर झाला दोन हजार पंचवीस मध्ये, बरेचसे बेड अशी बुरशीने गिजगीज झालेली आहे आणि बुरशीचा अटॅक हा भरपूर प्रमाणात आहे. ह्या दोन बुरशीनाशकांचा जर आपण वापर केला तर जे अँट्रोकॉलनी जी आपण ट्रिपनी ड्रिंचिंग सोडणार आहे, तर जी बुरशी खोडाभोवती किंवा सालाशी अ, क- क- कुजल्या टाईप होऊ राहिली, तर तिचं कॉन्टॅक्ट पद्धतीने अँट्रोकॉलच्या संपर्कात आल्या आल्या लगेच ती बुरशी नष्ट होणार आहे. आणि इलेटमुळं इलेट सोडल्यानंतर आपल्याला इलेट हे मुळातून शेंड्यापर्यंत जाणार आहे, म्हणजे जी कळी वगैरे गळती आपली ती सेट होण्यास मदत होणार आहे आणि पिवळी आणि डावणी ही कमी प्रमाण कमी होऊन जाणार आहे आणि आपापच प्लॉट हिरवा होणार आहे आणि माल आपला चालू होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ड्रिंचिंग करायचं.